काय अनुभव आला?
म्हणलं मी स्वामी सेवेत दोन अडीच वर्ष झालं आलेले मुळे आलते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मला आधी काहीच माहित नव्हतं स्वामी सेवा म्हणजे नेमकं काय.
अच्छा. <laughs>
स्वामीच माहित नव्हते मला दोन मुलं होईपर्यंत.
अरे बापरे!
अक्कलकोट कुठे खरंच ना, म्हणजे शिर्डीचे साईबाबा ते सगळं माहित होतं. पण ते कसं हो नाही.
हो का? हां.
मग ती मला असंच फोनवर म्हणली, तू अडचणी काय आपल्या घरात असल्या माणूस सांगतोच ना बहिणीला. हं.
हो, बरोबर आहे. खरं आहे.
ती मला म्हणली तू स्वामीचं कर. मी म्हणलं स्वामी काय आहे? ती म्हणली मी का स्वामी समर्थ म्हण.
हां. हां, हां.
मी स्वामी समर्थ म्हणत म्हणत मग मला मोबाईल घ्यायचा ठरला मोठा.
हां, हां, हां.
मोबाईल घेतला. मग त्याच्यावरती म्हणजे ह्याच्यावरती बघ मग हे तारक मंत्र.
हां, हां.
मग ते मी रोज लावायचे ना.
हां, हां, हां.
रोज तारक मंत्र मग माझा पाठ झाला. मग ते तुमचे अनुभव यायला लागले तुमचे असे दुसऱ्या चॅनलचे.
हां, हां.
मग मी अशी माझं मनच त्याच्यात हे झालं म्हणजे ताई, मला एक दिवस जरी सेवा नाही ना मी केली तरी मला करमत नाही किंवा काहीतरी हरवल्यागत वाटतं.
अरे वाह! हां, हां. हां. हां, हां. बरोबर. हां.
नंतर मी असंच म्हणजे मग खूप म्हणजे स्वामीची प्रचिती यायला लागली मला असं. एके दिवशी आमच्या घरात असंच भांडणं झाले आणि मी स्वामीची सेवाच नाही केली ना दोन चार दिवस.
हां. हां, हां. अच्छा, बरं. हां, हां.
मी रुसले.
हं.
रुसल्यावर मग स्वामीच माझ्या स्वप्नात आले. मला तेच रुसले अशी माझ्यासमोर खाली मान घातली ताई.
अय्या! हं, हं.
मग आणि मी म्हणलं स्वामी मीच रुसायला पाहिजे, म्हणलं माझा अधिकार आहे, मी तुमची स्वामी सेवा एवढी करते आणि तुम्ही कसं काय रुसले?
हं. <chuckles>
हा झाला का पुन्हा असंच माझी तीन अध्याय रोज अकरा माळी जप, म्हणजे आपलं काम करीत करीत हा, म्हणजे असं देवाचं आपलं उठता बसता ताई.
हं. हां, हां. हो, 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 हो.
आणि तारक मंत्र बी रोज अकरा एकवीस वेळा, आपलं दुसरं काहीच नाही, काम भलं ना आपली स्वामी सेवा भलं.
हां. हां, बरोबर. हां, हां.
मी ते वाहूनच घेतलं ना.
हो, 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 हो.
आणि म्हणजे कुठं जाणं येणं नाही, कुणाला काही सांगणं बोलणं नाही, आपण आपलंच करीत राहायचं.
हां, हां, हां.
आणि नंतर काय झालं ताई, दसऱ्याच्या वेळेस मला इतकी मोठी रॅक असतं का रॅक, मोठं रॅक आपलं भांड्याचे आपण स्टीलचं,
हां. हो, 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 हो. भांड्यांचे हां, हां. स्टँड. हां.
आणि ते आम्ही घासून ठेवलं. आणि माझा दोन अडीच दोन वर्षाचा मुलगा असा खेळत होता.
बरं. हां, हां, हां.
आणि ते रॅक आहे ना तर इतकं जड आहे आणि त्याला खिळेन ते, आणि ते काय झालं त्याच्या डोक्यात पडायला पाहिजे होतं का नाही ताई, डोक्यात नाही ताई, त्याच्या गळ्यात अडकलं ते आणि माझ्या तेव्हा वाजलं.
अरे बापरे! हो, हो.
आणि आम्ही आता घर आपण स्वच्छता करतो ना दसरा देवी बसवण्यामुळं,
हो, हो, हो.
मी ते जप चालूच माझं आपलं कामात बी ताई.
हां, बरोबर. हां.
आणि ते डोक्यात सगळे असे मी मोठ्याने आडले, अख्खी ग आमच्या गल्ली जमली ना. म्हणजे पोरगं वाचून पुसलो ताई मला एवढा, मी म्हणलं मी आज फक्त स्वामी सेवेत आहे म्हणून माझा मुलगा वाचला.
अरे बापरे! खरंच केवढा होता तो?
वर्षाचा असं खेळ दारात आम्ही असं आपण कसं घासून ते असं वाळू घालतो ना हो ताई.
हो, हो, हो. तो किती वर्षाचा आहे म्हटलं मुलगा तेव्हा?
दोन वर्षाचा, दोन वर्षाचा बी नव्हता.
आई गं!
पण आणि ताई त्याच्या असं ह्याच्यात अडकलो म्हणजे मग मी तेव्हापासून स्वामी म्हणलं तुमच्यामुळं आज माझा मुलगा वाचला.
खरंच, खरंच ओ ताई.
आणि नंतर काय झालं मग माझी सेवा चालू आहे. मला कसं ते आमच्या घरात नॉनव्हेज आणतात ना, तर त्यामुळे पारायण कर.
हां, हां.
स्वामींनी मला स्वप्नात येऊन सांगितलं की तू गुरुचरित्र पारायण कर.
अरे बापरे! मग?
पण ताई, मला करणंच होईना. म्हणजे कसं अं, की नॉनव्हेज आणतात आठवड्यातून दोनदा, ते जमत नाही.
हां.
आमच्यात खाणार आहेत, मी एकटीच खात नाही.
अच्छा. हां, हां.
मग ते मला वाटतं नको, त्याचे नियम आहेत सगळे, आपल्याच्याने होत नाही.
हं, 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 हं.
आणि सार अमृत ते वाचते, गुरुवार धरते ताई, मी निरंकार गुरुवार धरते.
बापरे! हां.
संध्याकाळी सोडवायचा.
अच्छा. हां, हां.
मग आपली पूजा हे अं, मग मी काय केलं असंच, मग माझ्याकडे सगळे ग्रंथ झाले आता. मी सगळे ग्रंथ घेतले ताई, मी दुसरं काहीच घेत नाही मी स्वतःला, पण सगळं देवाचं हे केलंय.
ओह! अरे वाह!
आणि पुन्हा नंतर असंच काय झालं, असंच ताई मी स- असं मोठं स्वप्नात माझ्या स्वामीचा फोटो आला असंच एकी दिवशी, मनी नाही ध्यानी नाही, लय मोठा असं फोटो आला.
हं. हां. हं.
मी सांगितलं ते सगळ्यांना.
अरे! हां, हां, हां.
आता मी जरा सेवा करते तर खेड्यात खेड्यात ग्रामीण गाव आहे ना भागात, मला बाया काय म्हणतात, स्वामी सेवा मी सांगते ना, तुम्हीच म्हणतात आपल्याला सेवेकरी घडवायचे.
बरोबर. हां, हां. हो, हो.
मग मी सांगते ना, काही काही बाया ऐकतात, काही बाया ऐकत नाही, कसं असं माहित नाही का.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो, हो, हो.
तिथे जवळ केंद्र नाही आम्हाला, बीडला केंद्र आहे जवळ.
अच्छा. हां, हां.
मी नाही जात पण आता कधीतरी अधून मधून बीडला गेलं पण अवश्य केंद्रात जाते आधी.
हां, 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 हां.
मग तिथं पण ते सांगतात ना.
हं.
आणि नंतर काय झालं ताई, मी रोज तारक मंत्राचं तीर्थ करते ना, अक्षरशः हो रोज करते.
रोज करता?
आणि मी असंच तारक मंत्राचं तीर्थ करताना ते स्वामीला म्हणलं मला किती लोकांना प्रचिती देता, किती लोकांचा अनुभव आहे, तर मलाच काय नाही ताई.
हां.
माझ्या ग्लासामध्ये अक्षरशः ती उदी नसते का, त्याच्यामध्ये स्वामी स्वामीचा पूर्ण आकार उमटला, उदीवर पाण्यावर तणगत स्वामी,
हो, हो. बापरे!
आणि त्याच्यात बी तणगत येत ताई बर का.
हां, हां.
आणि आपली माळ नसते का माळ, जपमाळ, मी देवापाशी गेली की ताई अशी लाश हलत नाही.
हो, हो, हो. ओह! <chuckles>
ते आमच्या म्हणजे माझी पोरगी पण म्हणते मम्मी तू देवापाशी गेली ना ते हा होती.
हां.
आणि उदबत्ती नसते का गुरुपौर्णिमा, त्या दिवशी मी काय केलं शेवयाचा अं, गुरुपौर्णिमेला असं नाही नाही मोठी एकादश होती आषाढी एकादशी.
बापरे! हां. हं. हां, हां.
आणि मी त्यांना मला आता महाराजांना हे काहीतरी करण्यासाठी ताई शेवयाचा भात केला आणि तूप साखर ठेवली.
हो, हो.
आणि मी महाराजांना म्हणलं तुम्ही हे खायचं.
बापरे! हां.
मी कडी लावली मांजर बिंजर येतं. मी दुसऱ्या तिथं स्वयंपाकाला कार्यक्रम होते म्हणून गेले ताई पूर्ण असं मध्ये खोल असं पडलेलं होतं पूर्ण ते महाराजांनी खाल्लं.
हो. हां, हां, हां.
मी पण दाखवलं ना
बापरे! बघा.
ताई सगळ्यांना दाखवलं मी.
<chuckles> <chuckles> किती कमाल ताई, किती भाग्यवान आहात तुम्ही.
आता मी माहेरी आलेली. दोन भाग्यवान आहे, पण माझ्या आयुष्यात समस्या आहे. मी एम ए बी एड आहे आज.
काय?
M A B Ed M A B Ed.
बापरे!
हा, औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये माझं एम ए झालेलं आहे.
बापरे, बापरे! मग?
पण मला नोकरीच्याच अडचणी यायला लागल्या. अहो, मी इतकी सेवा करते, माझी स्वामींना तेवढीच इच्छा आहे.
हां. हं. होईल ना ताई, ते पण होईल. सेवा करा तुम्ही.
आणि नाही नाही सेवा करते.
सेवा घ्या दादांकडनं.
हा, काल कालच प्रदीप दादांना अचानक फोन लागला.
अरे बापरे!
पण ते तिथल्या सेवेकडे पोहोचवलं. सहा महिने मी ट्राय करीत होते.
हं. आ?
सहा महिने दादाला सहा महिने फोन लावित होते म्हणलं, पण काल लागला मॅडम.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
ते म्हणले तुम्ही केंद्रात येऊन जा.
हां, हां.
आणि ताई मला अक्षरशः माझे वडिलाची त्या दिवशी रांगणी नसती का पाण्याची,
हो, हो.
त्याच्यावर पण स्वामी उमटलेत. माझ्याकडे फोटो पण आहेत.
मग पाठवा ना ताई ते.
ह्याच नंबरवर पाठवायचे का?
हो, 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 हो.
नाही, मी रोज गोरख असतो अकरा वेळेस म्हणते.
हां.
भैरव असलं रोज संध्याकाळी असते, म्हणजे त्यांची म्हणजे रोज म्हणते.
अरे वाह!
रोज करायचं सुचत असं जर काही नसेल ना
हां, हां.
तेव्हा समजा आपण नाहीच करत देवाची, मी तर नाही पूजा करत.
हां, हां, हां.
पण रोज दोन टाइम आरती सहा महिने झालं माझ्या घरात.
अरे वाह!
मला जर नाही केलं ना मला जमत निघत नाही. मला एक वेळा जेवायला नसलं तरी जमतं, नटायला नसलं तरी जमतं,
हं. अरे वाह!
पण स्वामीची सेवा केल्याशिवाय मला जमतच नाही ताई.
किती छान ताई.
म्हणजे मी खरं सांगते हा,
आणि आणि मिस्टर कुठे आहेत जॉबला?
ते काही नाही, असंच लढ्यात आमच्या मिल आहे तिथंच काम करते ते.
अरे बापरे! हो का?
एकर शेती आहे आम्हाला.
हां, हां, हां.
सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं ताई. फक्त ना मला काय वाटतं, मी शिकले ना मी एवढंच ऐकावं.
हां.
मी म्हणलं स्वामी मी तुमची पूर्ण सगळं आयुष्य तुमच्याच हातात हे करीन.
हो, हो, हो.
आणि माझी एवढीच इच्छा आहे हो, बाकी काही नाही. माझं सगळं मुलगा आहे, मुलगी, ते मला अनुभव देतात, स्वामी दृष्टांत देतात.
अरे बापरे!
दृष्टांत म्हणजे त्यांनी मला असा ग्रंथ पण दाखविला होता ताई स्वप्नात
हो.
स्वामीनी.
कुठला ग्रंथ?
हे हो आपलं गुरुचरित्र.
अरे वाह, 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 वाह! हां.
म्हणजे ताई मग एवढे अनुभव मला म्हणजे हेच आहे ना ताई, अनुभवच आहे ना माझा एक.
हो, हो, हो ताई. नाही जॉबच पण होईल तुमचं आणि अ, त्यातनं पण नक्की मार्ग मिळेल हां ताई.
हा, माझी तेवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही. सगळं छान आहे स्वामीच्या कृपेने.
हां.
फक्त सेवा तर ते करून घेतातच,
बरोबर, बरोबर.
आपण तर काही घेणारे नाहीत ना.
खरं आहे, खरं आहे.
पण तर बघा ना तुम्ही, माझ्या आयुष्यात मला माहित नव्हतं की अक्कलकोट हे गाणगापूर, मला काहीच माहित नव्हतं.
<chuckles> हां. हां.
पण माझे सगळं श्रेय हे माझ्या छोट्या बहिणीला जाते ह्याचं.
हो ना?
ताई खरंच मी आणि मी खूप लोकांना पण सांगत असते, माझ्या तोंडात दुसरं काहीच नसतंय.
हो. अ, आणि
मी शहर गेले तरी हीच सांगत असते, स्वामी करा, असं करा.
अरे
मग मी म्हणत नाही की त्या मला येडं समजत्या, समजू द्या.
हां, हां, हां.
समजलं तर समजू द्या, आपण चांगला प्रचार करतोच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आणि बहीण कुठे असते ताई तुमची?
काय पुण्याला.
अच्छा, ती पुण्याला असते का?
ती पण स्वामी सेवा करते ताई.
अरे वाह!
हा, खूप पण तिचा पण लई आहे. नाहीतर मी नसते आले, मला हे काहीच माहित नव्हतं.
हां, हां.
खूप वेळेस स्वामींनी वाचवलं ताई मला, खूप वेळेस.
खूप छान हां ताई, मी शेअर करते हां.
हा हा ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.